सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पुणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर तसेच लाखो युवकांचं प्रेरणास्थान असणारे पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दीपक मानकर यांनी पुणेकरांचे श्रद्धास्थान असणाऱ्या आराध्य दैवत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे वाढदिवसानिमित्त दर्शन घेतले आणि आरती केली आहे. पुणे राष्ट्रवादी शहर अध्यक्ष दीपकभाऊ मानकर यांच्या हस्ते दगडूशेठ गणपतीची आरती आणि 65 किलोंचा मोदक अर्पण करण्यात आलाय. वाढदिवसाच्या निमित्तानं श्री गणेशाचं दर्शन घेऊन पुढील वाटचालीसाठी भरभरून आशीर्वाद त्यांनी मागितले आहेत. तसेच सर्वांना सुख समृद्धी लाभू दे, सर्वांची भरभराट व्हावी अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. या भक्तिमय वातावरणात येऊन नेहमीच मन प्रसन्न होतं आणि एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. तसेच माझ्या वाढदिवसाला उपस्थित असलेल्यांचे मी आभार मानतो असं यावेळी त्यांनी म्हटलंय.
दगडूशेठ गणपती हे संपूर्ण देशाचं दैवत आहे, विघ्नहर्ता आहे. लाखो भाविक या ठिकाणी येतात. मंडळाचे विश्वस्त खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात आणि गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना केली की सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान भगवंताने असं टिकून ठेवावं. पुण्यामधली शांतता अशीच असावी. गुण्या गोविंदानं पुणेकर नागरिक एकत्र राहायला पाहिजे. आणि मला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं दगडूशेठ हलवाई गणपतीच्या विश्वस्तांनी मला या ठिकाणी सत्कार केला. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.